स्वागत आहे आपलं कळमेश्वर न्यूज दरबारमध्ये. नागपूर येथील प्रख्यात डॉक्टर चंद्रशेखर पाखमोडे यांचे निधन. मानवाच्या मेंदूतील प्रत्येक स्पंदन जपणारे, वेदनेशी झुंज देत आशेचा हात देणारे थोर न्यूरोसर्जन डॉक्टर चंद्रशेखर पाखमोडे यांचे अकाली निधन ही केवळ एका व्यक्तीची नाही, तर संपूर्ण वैद्यकीय क्षेत्राची अपूरणीय हानी आहे. त्यांच्या जाण्याने असंख्य रुग्णांची आशा, कुटुंबांचा आधार आणि वैद्यकीय विश्वातील एक तेजस्वी दीप विझला आहे. अतिशय गुंतागुंतीच्या मेंदू व मज्जासंस्थेच्या शस्त्रक्रिया आपल्या अपार कौशल्याने यशस्वी करणारे डॉक्टर पाखमोडे हे एक रुग्णांसाठी देवदूतच होते. शस्त्रक्रियेपूर्वी दिलासा देणारे शब्द, शस्त्रक्रियेदरम्यान असलेली एकाग्रता आणि यशानंतर चेहऱ्यावर उमटणारे समाधान या सर्वांतून त्यांची माणुसकी स्पष्ट दिसून येत होती. प्रत्येक रुग्णांकडे ते केवळ केस म्हणून नव्हे, तर एक संपूर्ण जीवन म्हणून पाहत. उत्कृष्ट डॉक्टर असण्यासोबतच ते एक संवेदनशील शिक्षक व प्रेरणादायी मार्गदर्शक होते. अनेक तरुण डॉक्टरांना त्यांनी ज्ञान, शिस्त आणि वैद्यकीय नैतिकतेचे धडे दिले. रुग्णसेवा हीच ईश्वरसेवा हा मंत्र त्यांनी आपल्या आचरणातून सतत जपला. त्यांचे निधन वैद्यकीय जगतात पोकळी निर्माण करणारे आहे. ती पोकळी कधीच भरून न निघणारी आहे. मात्र त्यांनी जपलेली मूल्ये, दिलेले नवजीवन आणि निर्माण केलेले आदर्श हे सदैव जिवंत राहतील. त्यांच्या आठवणी प्रत्येक वाचवलेल्या श्वासात, प्रत्येक बरे झालेल्या रुग्णात आणि प्रत्येक शिकविलेल्या विद्यार्थ्यात कायम राहतील. ईश्वर त्यांच्या आत्म्यास चिरशांती देवो व त्यांच्या कुटुंबियांना, सहकाऱ्यांना आणि असंख्य रुग्णांना हे दुःख सहन करण्याचे बळ देवो. डॉक्टर चंद्रशेखर पाखमोडे यांच्या पवित्र स्मृतीस कळमेश्वर न्यूज दरबारतर्फे विनम्र श्रद्धांजली.